इथे बघा छान असं ना दत्त जयंती साजरी केली. तर ना सकाळपासूनच आज गुरुवार होता मार्गशीर्ष महिन्यातला, छान अशी ना गुरुवारची पण महालक्ष्मीची पूजा वगैरे केली. आणि संध्याकाळच्या टायमिंगला अंगणामध्येच औदुंबरचं झाड आहे, तर औदुंबरचं झाडाला छान असं ना सारून वगैरे घेऊन छान सजवलं होतं. तसं तर ना दररोजच पूजा असते बघा ह्या आमच्या औदुंबरच्या झाडाची. सकाळी सकाळी पाणी वगैरे अगरबत्ती आरो शाळेत जायच्या आधीच त्या पूजा करत असतो. आजोबा होते तोपर्यंत आजोबा हररोज दररोज पाणी घालून अगरबत्ती लावायचे ना, तर तशीच आम्ही पण पुढे चालू ठेवले. दररोज आरव शाळेत जायच्या आधी ना त्याला औदुंबरच्या झाडाला अगरबत्ती पाणी असं घालत असतो. आणि छान आज दत्त जयंतीचा म्हटलं आज ना दरवर्षी साजरी करत असतो. पाच मुलं वगैरे जेवायला घालत असतो. छान सारून वगैरे घेतलं होतं, सुंदर अशी रांगोळी काढली होती, सजवलं होतं छान फुलांनी. आणि चला संध्याकाळी ना सगळं प्रसाद वगैरे करून झाला होता, मग पूजा करायला गेलो होतो आम्ही. तर छान अशी पूजा केली, नैवेद्यसुद्धा केला होता, छान चपाती खीर वगैरे केली होती नैवेद्यमध्ये. तर सगळ्यांनी पूजा केली, नैवेद्य ठेवला. आणि पहा इथे पल्लवी कशी पूजा करते. पल्लवीला ना आम्ही जसं करेल ना तसं करायला खूप आवडतं. आणि छान तिला सांगावं सुद्धा लागलं नाही, जसं मम्माने पूजा केली ना सगळे हळदी कुंकू फुलं वगैरे वाहून अशी तिने पूजा केली. तर तिला ना सगळं असं करायला खूप आवडतं. एकदम छान असं तिने ना देवाचं दर्शनसुद्धा घेतलं. तर आणि त्याच्यानंतर आरवने सुद्धा छान असं दर्शन घेतलं. दोन्ही पण मुलांना ना अशी सवय आहे पहा. तर छान असं त्याने हळदी कुंकू हळद कुंकू फुलं वगैरे वाहून औदुंबरच्या झाडाची छान अशी पूजा केली. आणि पूजा करता करता सगळेजण दिगंबरा दिगरम दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं सगळे म्हणत होते. खूप छान वाटत होतं. आणि त्याचे सगळे फ्रेंड येणार होते ना जेवण करायला, त्याला अजूनच खूप आनंद होता. तर असं पहा इतकं छान झाड आहे ना, इतकं छोटं होतं असं त्याचं एवढं झालं, इतकं सुंदर दिसत होतं ना. आणि अंगणामध्येच आहे ना एका साईडला खूप छान वाटत होतं. आणि आजचा दिवस ना खूप छान गेला बघा. तर दरवर्षीच अशी दत्त जयंती आम्ही साजरी करत असतो. सगळी पूजा वगैरे झाली आणि आरवने छान असा नारळ फोडला पहा. आणि नारळ ना उभा फुटला, तर खरंच खूप छान वाटलं. आणि फुटलं फुटलं आरव म्हटला मम्मा नारळ उभा फुटला. तर उभा नारळ फुटला ना खूप चांगला असतं, सगळे इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. सगळी पूजा वगैरे झाली, सगळ्यांनी ना औदुंबरच्या झाडाला ना छान असे ना पाच वेढे मारले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत छान असं आरव आरव पल्लवी भावाची मुलगी आली होती त्रिशू, आम्ही सगळ्यांनी मिळून छान अशी पूजा केली, प्रदर्शना घातल्या. अशा पद्धतीने छान असं ना आमचं औदुंबरच्या झाडाची म्हणजे दत्त जयंती साजरी झाली. तर खूप छान वाटलं. आणि सगळं झाल्यानंतर मग मुलं येणार होती घरी, तर मी ना नऊ मुलं घालत असते, पण आज काय झालं सातच मुलं आली होती. तर मग सात मुलांना घातलं जेवण करायला मी. येथे पहा मुलांना जेवण करायला बसले होते सगळे, त्यांना ना जेवण वाढलं, सगळ्यांनी ना छान असं देवाचं नाव घेऊन जेवण करायला बसले. कसा वाटला व्हिडिओ? बाय.